शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे गुरुवार. तर आज खूप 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 छान अशी गोष्ट माझ्या बाबतीत घडलेली आहे, ती तुमच्याशी मी शेअर करणार आहे. मी रात्रीच या ठिकाणी ही भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत. आपण गुरुवारची आपण पूजा मांडणार आहोत. त्या अगोदर काय घडलं ते बघा. सकाळचे सहा वाजलेत. मी साडेपाचला खाली गेले होते. आमची इथे दत्त मंदिराची म्हणजे मूर्तीची नवीन स्थापना करण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी काही भजनी मंडळी होती. माझ्या डोक्यातनं रात्री सहज आलं होतं की माझ्याकडून काहीतरी स्वामींनी सेवा करून घ्यावी, अशी इच्छा रात्री माझ्या मनात निर्माण झाली काय, आणि सकाळी ती इच्छा माझी पूर्णही झाली. ते भजनी मंडळी होते, तर मला असं वाटलं की चला आपण यांना चहा देऊयात. मी त्या ठिकाणी विचारलं तर ते म्हणले हो ठीक आहे चालेल, आणा तुम्ही चहा. तर मग मी या ठिकाणी आले आणि त्यांच्यासाठी चहा बनवू लागले. हे भांडं माझ्या मिस्टरांना गिफ्टमध्ये भेटलेलं आहे दिवाळीमध्ये. त्याचंही आज उद्घाटन झालं, म्हणजे खूप छान झालं. खूप छान वाटलं मला, बरं वाटलं. चहाला पटकन उकळी फुटावी म्हणून मी त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं, जेणेकरून जास्त वेळ जाऊ नये. त्यानंतर एका साईडला मी दूध ठेवलं होतं गरम करायला आणि छान असा चहा म्हणजे अद्रक वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकून वगैरे असा चहा बनवलेला आहे. मी खूप खुश होते मी. तुम्ही बघू शकता ते चहाला उकळी फुटते. तर या ठिकाणी आपला चहा तयार आहे. बघूयात आपण उकळी फुटले छानपैकी छान उकळ त्या ठिकाणी मी त्याला दिलेली आहे, जेणेकरून तसा कडक असा चहा झाला पाहिजे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मग मी दूध वगैरे ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. त्याला देखील मी छान अशी उकळी फुटून दिली आहे. नंतर त्यावरती झाकण ठेवले जेणेकरून त्याला उकळी लवकर यावी. जरासा माझ्याकडून <laughs> व्हिडिओच्या नादामध्ये जरासा ओतू केलं. त्यानंतर मी या भांड्यामध्ये तो ओतून घेतला आणि खूप माणसांसाठी बनवण्याचा त्यासाठी मग मी थोडासा मी पण थोडंसं एकदम नॉर्मल टेस्ट करून बघितला चहा वगैरे कसं झालं. त्यानंतर मला ओतता येतो आहे का त्या भांड्यात वगैरे ते पण बघितलं मी, ग्लासमध्ये वगैरे ओतता येतो आहे का ते पण मी चेक करून बघितलं, कारण मी हे काही अगोदर यूज केलं नव्हतं भांडं, त्याच्यामुळे ते बघू शकता मी ते ओतून बघते. अशा प्रकारे मी या ठिकाणी आता हा चहा ओतून बघते, कारण मी हे कधी यूज केलेलं नाही आहे म्हणून. तर बघितलं तर हो येस, मला या ठिकाणी चहा वगैरे ओतता येतो आहे. बघू शकता तुम्ही चहा एकदम छान कडक. आणखी एक छान गोष्ट घडलेली आहे, मी तुम्हाला ते सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी सहाला हा चहा घेऊन खाली गेलेला आहे, ते बघू शकता. हे भजनी मंडळी वगैरे सगळेजण आहेत, त्याचबरोबर या लेडीज आलेल्या आहेत या ठिकाणी. त्या सर्वांना मी चहा दिला, सगळ्यांना चहा खूप आवडला, ते पण खुश झाले आणि त्यांचा तो आनंद बघून मलाही खूप आनंद वाटला. त्यांनी हा जिलेबीचा प्रसाद मला दिला होता. त्या ठिकाणी एक जणांनी स्वतःच्या दुकानातून ही जिलेबी आणली होती गरम गरम. सो मी ती स्वामींना आणून त्याचा प्रसाद दाखवला, कारण स्वामींना जिलेबी बेसन लाडू खूप आवडतात. त्यानंतर मी मार्गशीर्ष महिन्यातली आपली गुरुवारची पूजा याची मांडणी करायला सुरुवात केली. या ठिकाणी बघू शकता माझी तयारी.
याचा या ठिकाणी दागिने पालवी वगैरे स्वच्छ धुवून घेतली मी. आता हे व्यवस्थित बघा, कारण काय काय जणांना खूप साऱ्या चुकीच्या पद्धतीने पूजा मांडतात. पूजा तीच आहे पण तरी देखील आपण नकळत काही चुका करत असतो. तर तुम्ही ही पूजा व्यवस्थित बघून घ्या. या ठिकाणी मी तांदळाचा असं सर्कल केलेला आहे वर्तुळ, त्याच्यामध्ये मी हळदी कुंकाने स्वस्तिक काढला आहे, त्याच्यावरती मी हळदी कुंकू अक्षता वगैरे वाहिलेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. अजिबात स्किप करू नका व्हिडिओ, कारण मी व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे, कारण कधी कधी काही चुका आपल्याकडून नकळत होत असतात, त्याच्यासाठी तर तो व्यवस्थित बघून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा एखादी पूजा करतो ना, तर सर्वात प्रथम ना दीप प्रज्वल प्रज्वलन करायला कधीही विसरायचं नाही. पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घ्यायचे, नंतर पूजेला सुरुवात करायची. इथे बघू शकता मी कलश घेतलेला आहे, त्याला अष्टदिशा म्हणजे हळदी कुंकाने अशा उभ्या रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी एक रुपयाची कॉईन, सुपारी, माझ्याकडे दुर्वा नव्हती त्याच्यामुळे दुर्वा नाही टाकली मी, फुलं वगैरे तांदूळ वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जे काही आपल्या पाच पालव्या होत्या त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता हे अनेक जणांकडून स्किप होतं, कारण आता कसं झालं आहे ना, ते फोटोज वगैरे भेटतात त्याच्यामुळे ते नारळांना वगैरे ते लावून ते तसंच मांडतात. तर तसं नाही करायचं, आपल्याला नारळाला प्रत्येक गुरुवारी हळदी कुंकू अक्षता वगैरे लावायची आहे आणि नंतरच त्याला फोटो वगैरे जॉईन करायचा आहे. तर तुम्ही हे बघू शकता की मी कलश लगेच त्या आपल्या तांदळाचे जे रास घातलेला आहे त्याच्यावरती ठेवलेला नाही आहे. का तर जेव्हा आपण एखादी पूजा स्थापित करतो ते पुन्हा आपल्याला हलवता येत नाही, त्याच्यासाठी मी अगोदरच ही तयारी करून घेतली. कळशाला वगैरे मुकुट वगैरे त्या ठिकाणी जोडून घेतलेला आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता. जरासं अवघड जाते हे सगळं करायला, जरासं बांधायला वगैरे होऊन जातं ते. तर तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यानंतर साडी, दागिने वगैरे सगळं काही घालून घेणार आहे. त्यानंतर आपण कधीही कोणतंही कार्य करू देत पूजेचं, आपण सर्वात अगोदर गणपतीची पूजा करतो. आता गणपतीची मूर्ती माझ्याकडे आहे, पण माझ्याकडे स्वामी चरित्र पारायण देखील तुम्ही बघू शकता तिकडे आहे, म्हणून मी सुपारीच्या अगोदर पूजन करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी दागिने वगैरे घालून घेते. हे जरासं गळ्यातलं मोठं होत होतं, मग मी या ठिकाणी त्याला पिन लावून वगैरे घेतलेला आहे. लक्ष्मीचा लुक तुम्ही नंतर बघू शकता किती छान दिसते. जसं आपल्याला नटायला लागतं ना तसं देवीला देखील नटायला लागतं, मग त्याच्यात कंजूसपणा नाही करायचा.
या ठिकाणी मी देवीला दागिने इथे बघू शकता, मी दागिने घालून घेते, मंगळसूत्र वगैरे सगळं, का तर मेन मंगळसूत्र आहे. मी मंगळसूत्राला देखील पिन लावून घेतली कारण ते जरासं मोठं होत होतं. त्यानंतर आपला पदर, मेन पदर असतो, तो पदर देखील मी देवीला या ठिकाणी घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वेणी, वेणी मला अतिशय आवडली, खूप छान अशी वेणी त्या काकीने दिली होती, खूप टवटवीत होती, ताजी होती. तुम्ही बघू शकता अगदी पालव्या देखील माझ्या ताज्याच होत्या, म्हणजे अगदी आत्ताच झाडातून म्हणजे झाडातून म्हणजे असं तोडून आणले काय अशी माझी पालवी होती. तुम्ही ते बघू शकता देवीला काय असा छानसा साज या ठिकाणी दिसतोय, हा खूप छान दिसते देवी माझी आणि तिला पाहून मला खूप आनंद होते. तर या ठिकाणी मी गणपती म्हणून सुपारी मांडलेली आहे, त्याचं मी पूजन केलेलं आहे अगोदर आणि नंतर हा कलश मांडलेला आहे. हे तुम्ही देखील करायचं आहे नीट लक्ष देऊन. त्याच्यानंतर पानाचा विडा, त्यानंतर खोबरं, खारीक हे सगळे त्या ठिकाणी तुम्ही हळूहळू करून मांडून घ्यायचं आहे. पूजा मांडताना अजिबात घाई नाही करायची, त्याच्यासाठी लवकर उठायचं, खास पूजेसाठी एक दिवस तरी लवकर उठायचं. रोज उठत असाल तर उत्तम, पण आज पूजेसाठी तरी नक्कीच तुम्ही लवकर उठून ही पूजा मांडायची, कारण गोंधळ असेल ना तर आपलं पूजेत मन लागत नाही, त्यासाठी लवकर उठून ही पूजा मांडायची. तर तुम्ही बघू शकता मी ते विड्याचं पान वगैरे इथं मांडून घेतलेलं आहे, त्याला देखील मी हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत. त्यानंतर आपण जेव्हा दीपप्रज्वलन करतो ना त्यावेळेस त्यालासुद्धा हळदी कुंकू व्हायचं, त्याला फुलं व्हायची. इथे मी ओटीही बघू शकता, आपल्याला सुतारफणे वगैरे हे सगळं मी आणलेलं आहे, ते या ठिकाणी मी ठेवून त्याला देखील हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याकडून मिस होऊन जातात. त्यानंतर हे बाजारात मला वीस रुपयाला श्रीयंत्र भेटलेलं आहे, याची देखील मी पूजा केली. माझ्याकडे एक छोटंसं श्रीयंत्र आहे पण ते दिसत नाही व्यवस्थित, तर मग मी हे श्रीयंत्र घेऊन आले आहे. त्याच्यानंतर हे समई, आता समई लावताना कापसाची वात ही एक लावायची नाही, दोन कापसाची वाती घ्यायच्या, त्या वळायच्या आणि नंतरच त्या लावायच्या. त्यानंतर अगरबत्ती देखील एकच लावायची नाही तर दोन लावायच्या. म्हणजे आजच्या दिवशी तरी तुम्ही दोन लावू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी सगळी पूजा वगैरे मांडली आहे. त्यानंतर माझ्याकडे एक धूप लावायचं ते भांडं आहे, त्याच्यातून ना खूप छान असं धुपाचा जो धूर असतो तो खूप छान असा स्प्रेड होतो. त्याच्यानंतर मी सगळी पूजा वगैरे मांडून झाली, आरती म्हणजे दिवा वगैरे ओवाळून घेतला, अगरबत्ती ओवाळून घेतली. त्यानंतर एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा श्री ओम श्री श्री महालक्ष्मी देवी नमः असा जप केला. त्याच्यानंतर मग मी पुस्तक वगैरे वाचन केलं.
त्याच्यानंतर घरातली देवपूजा, गुरुचरित्र पारायण आहे ते पूजा हे करून घेतली. आणि आज गुरुवार, रोज तर मी करतेच उंबरठा लेपन वगैरे, चंदन लेपन, पण आज तर गुरुवार होता. मग मी त्याच्यासाठी वाटीमध्ये हळद आणि चंदन, प्युअर चंदन, डुप्लिकेट नाही, हे घेऊन मी आपल्या उंबरठा वगैरे व्यवस्थित पुसून त्याचं लेपन वगैरे करून घेतलं. मी हे रोज करते. त्यानंतर स्वस्तिक काढून घेतलं, स्वच्छ असं पुसून घेतलं आहे मी. त्यानंतर लेपन करून घेतलं, हळदी कुंकू वगैरे, अक्षता वगैरे. आणि काय आहे ना, फुलं वगैरे मी अशी पिशवी घेत बसण्यापेक्षा काय करते, त्या पंचाबाळामध्ये दोन तीन फुलं वगैरे अशी घेते, जेणेकरून मला तिथे लगेच वाहता येतील. तर तुम्ही बघू शकता मी तर चंदनाचं हळदीचं लेपन करते. रोज जरासं फिकट करते, पण आज जरासं डार्क करणार आहे, कारण आज गुरुवार आहे, पूजा केल्यासारखं वाटलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथे मी लेपन करते. आज सकाळ खूप खूप छान गेली, कारण आज सकाळी सकाळी मी बाहेर गेल्यानंतर चहा तर दिला सगळ्यांना, पण आज आमच्या इथं मूर्तीची स्थापना झाली आणि आज गुरुवार होता, तर मी मंदिरात गेलेली. तर तिथे काय काय झालं, काय काय घडलं हे देखील मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, मी हे लेपन वगैरे करते, हात वगैरे धुवून घेतला मी. बघू शकता आता मी इथे स्वस्तिक वगैरे काढून घेणार आहे. बघा इथे मी लेपन केलेलं आहे आणि मंदिरात जाण्यासाठी माझं हे ताट तयार आहे. मी जपमाळ देखील घेतलेली आहे, जेणेकरून मला मंदिरात जप करता येईल. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye. आणि हो, हे मी मंदिरातून.